नमस्कार. मालवणी बोली भाषेतील vastraharan या नाटकाचे लेखक आणि ज्येष्ठ नाटककार गंगाराम गवाणकर यांचं सोमवारी 27 ऑक्टोबर रोजी रात्री निधन झालं. ते 86 वर्षांचे होते. त्यांच्या निधनानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे मत्स्योद्योग मंत्री नितेश राणे यांनी डिजिटल सामाजिक मंचावरून शोकसंदेशाद्वारे शोक व्यक्त करत श्रद्धांजली अर्पण केली आहे. पालकमंत्री नितेश राणे त्यांच्या शोकसंदेशात म्हणतात की सुप्रसिद्ध मालवणी नाटक vastraharan ज्यांच्या लेखणीतून उतरलं होतं ते मराठी रंगभूमीवरील एक तेजस्वी नाव होतं आणि मालवणी नाटकांचा पाया रचणारे प्रतिभावान नाटककार गंगाराम गवाणकर यांना देवाज्ञा झाली आहे, असंही त्यांनी शोकसंदेशात म्हटलंय. कोकणातील मालवणी बोलीभाषेला कलात्मक रूप देऊन तिला मुख्य प्रवाहात आणणारे गंगाराम गवाणकर हे नाव म्हणजे मराठी नाटकाच्या इतिहासातील एक अविभाज्य अध्याय आहे. दोघी, वर भेटू नका, वरपरीक्षा, वात्रट मेली, वन रूम किचन यांच्यासारखी अनेक गाजलेली नाटकं त्यांनी दिली आहेत, असंही नितेश राणे यांनी स्पष्ट केलंय. त्यांच्या जाण्यानं मराठी नाट्यविश्वातील एक सर्जनशील लोकभाषेचा प्रामाणिक पुरस्कर्ता हरपला आणि मालवणी मनाचा नाटककार हरपला, अशी भावनाही त्यांनी व्यक्त केली आहे. ईश्वर गंगाराम गवाणकर यांच्या मृतात्म्यास चिरशांती देवो अशी भावपूर्ण प्रार्थना करत पालकमंत्री नितेश राणे यांनी लेखक आणि नाटककार गंगाराम गवाणकर यांना श्रद्धांजली अर्पण केली आहे.